नमस्कार मित्रांनो, कमळी मालिकेच्या उद्याच्या भागात काय घडणार हे आज आपण बघणार आहोत. राजन कमळी आणि निंगीला सोडायला जात असतो आणि गाडीमध्ये कमळीची चौकशी करतो आणि म्हणतो, हॉस्टेलवर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही ना? कमळी म्हणते, अजिबात नाही. तो म्हणतो, बरं कमळी, तुझे बाबा काय करतात? आता कमळी एकदम शांत होते. राजन म्हणतो, सॉरी सॉरी, मी काही चुकीचं विचारलं का? कमळी म्हणते, नाही, मला बाबा नाही येत, पण माझी आई मात्र खूप चांगली आहे आणि माझ्यासाठी तीच बाबा आहे आणि तीच आई आहे. राजन म्हणतो, ओके ओके. इकडे ऋषी नयनताराला लग्नासाठी नकार देतो. ती आता खूप भडकते आणि म्हणते, तुला लग्न करावंच लागणार. ऋषी म्हणतो, नाही, मी लग्न करेल, पण प्राजक्ता? अगं तिचं तर लग्न होऊ दे, तिच्या लग्नाच्या आधी मी कसं लग्न करणार? पण आपल्या लग्नाचा विषय काढला यामुळे प्राजूला राग येतो. नयनतारा म्हणते, ठीक आहे ऋषी, तुला असं वाटतं ना प्राजूचं लग्न पहिले व्हावं तर तिचंच होणार, पण एक लक्षात ठेव, तिचं लग्न झाल्यानंतर मी तुझं काही ऐकणार नाही आणि माझ्या पसंतीची मुलगी मी या घरात आणणार. ऋषी म्हणतो, ठीक आहे चालेल, आता पहिले प्राजूचं लग्न आणि नंतर आपलं, आता तरी आपण सुटलो. यामुळे तो खूप खुश होतो. पण प्राजू म्हणते, तू का असं केलंस? आता आई माझ्या लग्नाच्या मागे लागणार, मला नव्हतं लग्न करायचं, तुला माहिती ना? ऋषी म्हणतो, प्राजू डोंट वरी, असं काही होणार नाही, मी होऊ देणार नाही. अनिका गाडीतून कॉलेजला जात असते आणि तिला झालेल्या सगळ्या गोष्टी आठवतात. अन्नपूर्णा आजीने तिच्यावर उचललेला हात, त्यानंतर ऋषीने कमळीसाठी तिला इग्नोर केलेलं, त्यामुळे तिला खूप राग येत असतो. त्यात रस्त्याने कमळी आणि निंगी सायकलवरून जात असतात. ती म्हणते, गावंढळ गावछाप माझ्यापुढे. ती आता जोरात गाडी घ्यायला लावते, पण तेवढ्यात कमळी तिच्या जागेवर सायकल लावते. आता अनिका खाली उतरते आणि म्हणते, ए गावछाप, हे माझं पार्किंग आहे, तुला माहीत नाही का? इथे रोज माझी गाडी पार्क होते. कमळी म्हणते, ए चुचुवाट, जरा शांत घे की. आणि काय गं, एक दिवस तुझी गाडी बाजूला लावली तर काय पश्चिमेकडून सूर्य उगवणार आहे का? तेवढ्यात अनिकाचा मित्र येतो आणि म्हणतो, ए माझ्या फ्रेंडला बोलायचं नाही. कमळी म्हणते, काय रे, तू काय हिचा वकील आहेस? अनिका म्हणते, एक कमळी टमळी, तुला एकदा सांगितलं ना तुझी सायकल काढ नाहीतर फेकून देईल. कमळी म्हणते, ए अनिका, हात लावून दाखव, मग दाखवते तुला. निंगी म्हणते, कमळे यांचं काय ऐकू नको, इथंच सायकल लाव. आता कमळी निंगीकडे चावी फेकते आणि म्हणते, लाव तिच्या जागेवर. आता तर निंगी अगदी मधोमध सायकल लावते. अनिका म्हणते, हिची हिंमत जरा जास्तच वाढत चालली आहे. अनिकाच्या मैत्रिणी म्हणतात, जाऊ दे ना अनिका, चल आता. ऋषी कॉलेजमध्ये येतो आणि म्हणतो, काय कमळी? कमळी म्हणते, काही नाही सर.
तो म्हणतो, बरं कमळी, मला एक सांग, लग्नाबद्दल तुझं काय मत आहे? कमळी म्हणते, सर किती वेळा सांगितलं तुम्हाला की कॉलेजमध्ये असं काही बोलायचं नाही. ऋषी म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, एवढी काय भडकते, मी आपला साधा प्रश्न विचारला. बरं ठीक आहे ठीक आहे, तुला नाही सांगायचं तर नको सांगू. आता सगळेच क्लासमध्ये जातात आणि ऋषी पुन्हा तोच प्रश्न विचारतो की लग्नाबद्दल तुमचं काय मत आहे? प्राची उठून म्हणते, सर हा तर आपला विषय नाही आहे. ऋषी म्हणतो, हो माहिती मला, पण जनरल क्वेश्चन साधारण सगळ्यांना माहीत असावं म्हणून. बरं मला सांगा, लग्नाविषयी कोणाचे काय काय मतं आहेत? आता अनिका हात वर करते. ऋषी म्हणतो, सांग अनिका. अनिका म्हणते, सर ज्या मुलाशी आपली फ्रेंडशिप आहे, ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याच्याशीच लग्न व्हायला पाहिजे आणि तो मुलगा आपल्या स्टेटसचा हवा. ऋषी म्हणतो, ओके ओके, बस अनिका खाली. बरं कमळी, तुझं काय मत आहे? कमळी म्हणते, तो आपल्याला माया लावणारा, प्रेम करणारा, आपली काळजी घेणारा असा असावा. ते आता भरभरून बोलत असते आणि नंतर म्हणते, सर पण मला लग्नच नाही करायचं. ऋषी विचारतो, का गं कमळी, तुला लग्न का नाही करायचं? ती म्हणते, कारण माझे बाबा माझ्या आईला सोडून गेले आणि त्यांच्याशिवाय माझ्या आईची अवस्था काय झाली हे फक्त मी बघितलं. आता ती सांगत असते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. ऋषी म्हणतो, कमळी मी तुझ्या भावना समजू शकतो, पण अगं सगळेच पुरुष एकसारखे नसतात. इकडे सरूला राजनची खूप आठवण येत असते. ती म्हणते, असं वाटतं तिकडे यावं आणि तुम्हाला भेटावं, पण मी तसं नाही करू शकत. तुम्ही गावाकडं आले आणि मी भेटू पण शकले नाही. तेवढे शेजारी नेते आणि म्हणते, काय गं सरू, एवढी दुःखी काय? कमळीची आठवण यायली? सरू डोळे पुसत म्हणते, होय की. कमळी आणि निंगी हॉस्टेलवर येतात. निंगी म्हणते, कमळे उद्या गणपती बसणार आहे, आपण पण बसवायचा का गणपती? कमळी म्हणते, निंगे आपल्याकडं काय गं? निंगी म्हणते, गावाकडे तरी कुठं काय होतं, पण आपण बसवायचो ना. ते आता बरंच काय बोलते. कमळी म्हणते, ठीक आहे बसूया. आता दोघी माती आणतात आणि गणपती तयार करत असतात. कमळी म्हणते, आता मूर्तीची तयारी तर झाली, पण आता आरस पण करायची की, त्याचं काय करायचं? निंगी म्हणते, आपण एक काम करूया, आपण गावाकडं कसं वर्गणी मागत फिरायचो तसं इथं हॉस्टेलच्या पोरीकडं मागूया की. हे सगळं चोरून अनिकाची मैत्रिणी ऐकत असते. ती जाते आणि अनिकाला फोन करते आणि म्हणते, अनिका ह्या गावच्या आता इथे गणेश उत्सव साजरा करतायत. अनिका म्हणते, काय? ती ते अगं ते असं म्हणत होत्या, ते आता हॉस्टेलमध्ये गणपती बसवणार, ॲज युजल इथे आता सगळ्यांना इम्प्रेस करणार, काहीतरी म्हणे इथे सजावट करूया. अनिका म्हणते, त्या गावछापचा मी कुठलाही प्लॅन वर्क होऊ देणार नाही. हिला खूप सवय आहे ना लोकांच्या पुढे पुढे करायची. कमळी आणि निंकीचा गणपती तयार होतो आणि दोघी पण खूप खुश होतात. पण नेहमीप्रमाणे रात्री अनिका आणि तिच्या मैत्रिणी येतात. आता अनिकाच्या मैत्रिणी गणपती मोडून टाकतात. अनिका हसत म्हणते, आता याच्यातून काय करणार आहे, तिची हालत पण ह्याच्यासारखीच झाली माती.